अटल सेतूच्या उद्घाटन कार्यक्रमावर ठाकरे गटाचा बहिष्कार, ऐनवेळी दिले निमंत्रण, आमदार खासदारांना डावलल्याचा आरोप. महाराष्ट्रातला बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी स्मृती न्हावा शेवा अटल सेतूचे उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने बहिष्कार टाकला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होत असताना शिवसेना ठाकरे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांना ऐनवेळी निमंत्रण दिल्याने ठाकरे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. मुंबईला रायगडमधल्या उरण तालुक्याशी जोडण्यात उभारण्यात आलेला शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू आज नागरिकांसाठी खुला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यासाठी ठाकरे गटाला ऐनवेळी निमंत्रण देण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे. सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेतसुद्धा शिवसेना ठाकरे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांचं नाव नसल्यानं ठाकरे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. ऐनवेळी निमंत्रण पाठवल्याने आणि निमंत्रण पत्रिकेत नावाचा उल्लेख नसल्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं या कार्यक्रमावर ठाकरे गटाच्या वतीने निमंत्रण पत्रिका येऊनसुद्धा कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्यात आला आहे. उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमांना काही जणांना काल रात्री तर काही जणांना सकाळी निमंत्रण पाठवण्यात आले. शासनाच्या कार्यक्रमाची जी निमंत्रण पत्रिका असतात त्यावर स्थानिक आमदार आणि खासदारांचं नाव असणं आवश्यक आहे. मात्र निमंत्रण पत्रिकेवर नजर मारल्यास शिवसेने ठाकरे गटाच्या स्थानिक खासदारांचे नाव नाही. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांचे नाव निमंत्रण पत्रिकेत नाही. राज्यपाल, केंद्रीय मंत्री, मंत्र्यांची नावे आहे. सुनील तटकरे, श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांची नावे आहेत, मात्र त्या ठिकाणचे स्थानिक खासदार अरविंद सावंत यांचं नाव नाही. शिवाय माजी मंत्री असलेले आदित्य ठाकरे तसेच आमदार सुनील शिंदे, सचिन आहिर यांना निमंत्रण देण्यात आले आहे. सुनील शिंदे, सचिन आहिर हे देखील या भागातील स्थानिक आमदार खासदार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.